सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे तालुक्यातील नेर येथील तुषार जयस्वाल यांच्या ताब्यातील जमिनीवर काही व्यक्तींनी बेकायदेशीरपणे जेसीबी फिरून त्यांनी बांधकाम केलेल्या गोडाऊन तोडत सुमारे 20 लाख रुपयांचे नुकसान केले. याबाबत धुळे तालुका पोलिसात कैफियत मांडून देखील पोलिसांनी फिर्याद नोंदवून घेतली नाहीये. तरी सदर घटनेची चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करावा अशी तुषार जयस्वाल यांनी केली असून याबाबत तालुका पोलीस निरीक्षकांना लेखी तक्रार दिली असल्याची माहिती तुषार भटुलाल जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. नेर येथील जमीन तुषार जयस्वाल यांनी 5 लाख रुपये देऊन रीतसर सौदा पावती करून खरेदी केली. मात्र काही दिवसांनी कुसुंबा येथील रहिवासी असलेल्या अक्षय जैन यांनी संबंधित जमीन मालकाच्या वारसांचे मृत्यू दाखले नसताना जबरदस्ती बनावटी खरेदी करून तसेच त्यांच्याकडे कुठलेही न्यायालयीन आदेश नसताना बेकायदेशीरपणे किरण शिंदे आणि अक्षय जैन यांनी आपल्यासोबत गावगुंड आणून माझ्या ताब्यात असलेल्या जमिनीवर ताबा घेत तेथील गोडाऊन जेसीबीच्या साहाय्याने पाडून माझे 20 लाख रुपयांचे नुकसान केले. हे सगळं पोलिसांच्या उपस्थितीत झाले तरी देखील कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केला नसल्याची खंत अभिनेता असलेल्या तुषार जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी अभिनेता तुषार जयस्वाल, राहणारा नेर, तालुका जिल्हा धुळे. दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी माझ्या ताब्यातील असलेली गट नंबर 91 पैकी प्लॉट नंबर 27 येथे माझं बांधलेलं शेड याचं किरण एकनाथ शिंदे, अक्षय अतुल जैन व त्याचे वडील अक्षय जैन व इतर 25 तर 30 गावगुंडांना घेऊन त्यांनी माझ्या इथं जेसीबी आणून माझ्या ताब्यातील असलेलं माझ्या ताब्यातील असलेली जागा व त्या जागेवर असलेलं माझं शेड व त्या शेडमध्ये असलेलं माझं महत्वाचं सगळं काही वस्तू सगळ्यांची तोडमोड केलेली आहे. सगळं माझं 20 लाखाचं नुकसान केलेलं आहे आणि आज पण ती जागा माझ्या ताब्यात आहे. परंतु मी 13 ऑक्टोबर 2025 रोजी तालुका पोलीस स्टेशन मध्ये तिथले पोलीस निरीक्षक साहेब धनंजय पाटील साहेब यांच्याकडे मी फिर्याद नोंदवण्याकरिता गेलो असताना त्यांनी माझी फिर्याद घेण्यास नकार दिलेला आहे आणि त्यांनी एकच सांगितलेलं आहे की हे माझं पत्र्याचं शेड बेकायदेशीररित्या तोडायचा ऑर्डर मी दिलेली होती.
हे मॅटर पूर्णपणे सिव्हिल मॅटर आहे आणि हे मॅटर पूर्णपणे कोर्टाचं असतं, म्हणून याचं ऑर्डर कोर्टच करते आणि कोर्टाचा आदेश असल्याशिवाय पोलिसांना कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. आणि माझी एकच विनंती आहे, जरी तुम्ही इतकं यांनी माझं जे तोडमोड केली आहे, माझी एकच विनंती आहे की या किरण एकनाथ शिंदे, अक्षय अतुल जैन आणि त्याचे वडील अतुल जैन आणि इतर 25 तर 30 गावगुंड यांच्यावर मी फिर्याद नोंदवलेली आहे. त्या फिर्यादीच्या अनुसार यांनी गुन्हा नोंदवावा ही माझी विनंती आहे. तर तसंच मी एक पत्र मी SP साहेबांना देखील दिलेलं आहे आणि निवेदन देखील देणार आहे. आणि हाच मी खटला आता म्हणजे हाच मॅटर मी कोर्टात देखील दाखल केलेला आहे. याचं जे काही निष्पक्ष येईल ते कोर्ट ठरवेल. माझी एकच विनंती आहे की लोकांनी कायदा हातात घेऊ नये आणि ज्या लोकांनी कायदा हातात घेतलेला आहे त्यांना त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करावाच लागेल, कारण की गुन्हा नोंदवणे हा सर्वसाधारण व्यक्तीचा अधिकार आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.